नमस्कार. आज 8 मार्च, जागतिक महिला दिन. महिला दिनाच्या सर्व भगिनींना खूप खूप शुभेच्छा. त्यानिमित्त मी एक माझी कविता सादर करते. कवितेचं शीर्षक आहे बाईचं जीवन. बाई राबती दिसभर, जपती नवरा मुलं घर सारं. बाई राबती दिसभर, जपती नवरा मुलं घर सारं. तिची कुणाला ना कदर, बिनपगारी ती नोकर. तिची कुणाला ना कदर, बिनपगारी ती नोकर. बालपणापासून होती ती ऐकून, लागेल वळण बाई कर ग काम. बालपणापासून होती ती ऐकून, लागेल वळण बाई कर ग काम. म्हणायची आजी लेक परक्याचं धन. म्हणायची आजी लेक परक्याचं धन. जन्मताच दाखवी आई पित्याचा धाक. जन्मताच दाखवी आई पित्याचा धाक. होताच उपर भावाचा जाच. होताच उपर भावाचा जाच. राणी पतीची कसली जणू मोलकरीण, मुलाच्या राज्यात ती पुन्हा वनवासीन. राणी पतीची कसली जणू मोलकरीण, मुलाच्या राज्यात ती पुन्हा वनवासीन. मुलं वाढविता घडविता दुःख कष्ट ती भोगली. मुलं वाढविता घडविता दुःख कष्ट ती भोगली. बाळाच्या भविष्याकरिता मन मारून जगली. बाळाच्या भविष्याकरिता मन मारून जगली. आता वाटे तिनं बाहेर पडावं चार भिंतीतून. आता वाटे तिनं बाहेर पडावं चार भिंतीतून. घ्यावा मोकळा श्वास, जगावं स्वाभिमानानं. घ्यावा मोकळा श्वास, जगावं स्वाभिमानानं. धन्यवाद.